आगळा हा स्वागताचा सोहळा, हा स्वागताचा सोहळा. आगतम स्वागतम सुस्वागतम. आज दिनांक 5 फेब्रुवारी 2024 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा ढोमनबर्डा येथे बदनापूर केंद्रांतर्गत शिक्षण परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. त्यानिमित्त मी या ठिकाणी सर्व मान्यवरांचं शब्दसुमनाने हार्दिक स्वागत करतो. स्वागत. शिक्षण परिषदेसाठी उपस्थित असलेले सर्व कोणत्याही कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला अध्यक्षाने इथं उपस्थित असलेले आपल्या केंद्राचे कर्तव्यनिष्ठ केंद्रप्रमुख कुमारी सविता भास्करे मॅडम हे आपले प्रमुख पाहुणे तसेच मार्गदर्शकचे पद स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचनंतर कुलुंगना खुर्द येथील उच्च श्रेणी मुख्याध्यापक सन्मान्य श्री राम चौधरी सर हे तसेच येथे उपस्थित असलेले सन्मान्य श्री Sadhu Yewale सर हे आपले प्रमुख पाहुणे म्हणून स्थान स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो. माननीय लुटे सर हे आपले प्रमुख पाहुणे म्हणून स्थान स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो.
In front of you. Good. Stand up, all of you. Attention! Stand it in. Attention! Get ready for the national anthem. Start the national anthem. नगनाधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल वंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उत्कल जलधि सरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे भारत माता की, भारत माता की, भारत माता की. Start the play. India is my country. All Indians are my brothers and sisters. I love my country and I am proud of its rich and varied heritage. I shall always strive to be worthy and treat everyone with courtesy to my country and my people. Resolve to constitute India into a sovereign, socialist, secular, democratic republic to
Maharashtra माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
God is one, God is one for everywhere. God is one, God is one, God is one for everywhere. Rama here, Rama there, Rama, Rama everywhere. God is one, God is one, God is one for everywhere. For calling me here. Good morning, everyone. My name is Bhavika. I learn second standard. I am going to tell good thought. Sound mind in a sound body.
Here. Good morning, everyone. My name is Harsli. I learn fourth standard. I am going to tell Hindi thoughts. जीवन में यदि सफल होना है तो इन पांच वाक्यों को कचरे की डिब्बी में डाल दो. लोग क्या कहेंगे, मुझसे ना हो पाएगा, मेरे पास टाइम नहीं है, मेरा मूड नहीं है, मेरी
I learn third standard. I am going to tell daily news. My name is Smith. I at England a target of 387 runs to win HUK Conference started today at Jilla Parishad Primary School, Domanbada under Badnapur Center.
Tell singing देशभक्ति song. तिरंगा लहराए, तिरंगा लहराए.